सुलभ गोमंत भारती विषय यता सातवी पाठ आठ तियात्र तियात्र हे उतर गोयकारांक नवे नय फाटली शंभर वर्सां चलत असाद। हो नाट्य प्रकार क्रिश्चन समाजांत चड आवडीचो तियात्र म्हणल्यार लोक सामके पिशे जातात अठराशे ब्याण्णव वर्षा मुंबई शारांत इतालियन भुरगो नावाचो एक तियात्र जाल्लो हो कोकणीतला पयलो तियात्र असे मानतात लुकासीन बाब रिबेर ह्या गोंयकारान तो आपणेच बरोवन सादर केल्लो तियात्र ही कोकणी भाशेंतली खाशेली नाट्यकला ती हेर भाषांनी मेना गोयचे कलेच्या इतिहासाचेर नदर मारली तर तियात्र कित्याचेर तयात्र कळटा आधारून गोंयांत आधी गांवांनी परबे वेळार जागर जाताले ह्या जागरांक माची बी शिल्ली। ते उक्त्या मळार वा मांडार जाताले जागर पळोवंक गावचे लोक एकठांय जाताले जागरान समाजांतल्या वेगळ्या वेगळ्या लोकांची संवगां करताले जागराक जागरक लागनासले मनांत येता ते उलोवप भायर कातारा असताली ही कातारा मौगाची, भाटकाराची टीका करपी पूण विनोदी अस्ताली. ह्या जागराचे बदललेले एक रूप तियात्र. देखून गोंय हे तियात्राचे कुळार नाटकाच्या भागांक अंक म्हणतात तसे तियात्राच्या भागाक पड्डे म्हणतात तियात्राक चडांत चड सात पड्डे असतात तियात्राचे दोन मुखेल भाग करतात पहिल्या भागांत चार पड्डे आणि दुसऱ्या भागांत तीन पड्डे चार पड्ड्या उपरांत मध्यंतर जाता दरेका पड्ड्याक दोन वा तीन देखाव असतात तियात्राचे खाशेले आंग म्हणल्यार कातारा दरेक पड्डो सोपले उपरांत ही कातारा गायतात कातारा गायतल्याक कांतारीस म्हणतात ही कातारा वेगला वेगला विशयांचेर आसतात। कातारां वेगळ्या वेगळ्या विषयांचे रचिल्ली असतात तियात्राच्या कथनकाक आणि गायतात त्या कातारांक कांय संबंध आसना। काय कातारा चालू घडणुकांचेर रचिल्ली असतात तर काय निबर टिका करपी असतात विनोदी कातारा तर प्रेक्षकांक खूप आवडतात दोन कातारीस गायतात त्या कातारांक डुएट म्हणतात तर तीन कातारीस गायतात ताका त्रियो म्हणतात बँड हे तियात्राचो जीव बँड नसताना तियात्र मात लेगीत सोबना तित्रां आराम करचे पहिली बँड वाजोवन प्रेक्षकांक योकार दितात दरेका कातारांक बँड साथ दिता. गावपी बँडाच्या सुरा तालार आपले कातार गायता वाचपाचेर तियात्र बरो जालो काय वायट हे थारता हाली हाली खूब बदल ज्ल् दिसता आताच्या तया्रांनी कथानकाक चड महत्व दितात तया्रांच्या कथनकां सोप सारकी माची पड्डे हांचो वापर जाता तशेच बरी उजवाडा योजण करतात आयची तरणी पिळगी आपखोशयन तयात्रांगा कोरुंग लागल्या आय पहिली परस चड चलयो तियात्रांनी कामां करतना दिसतात हाली बरे बरे तियात्र करपी खूप पंगड तयार झाल्यात ते आपले तियात्र देशान तशेस विदेशान सादर करतात जाग्या जाग्यार तियात्रांच्यो सर्ती लेगीत जातात आयकात वाचात आणि कोकणी शिकात ದ ಬರೇ